तिथल्या गार्डन सांगितले तसे नियम आम्ही फॉलो केलेत. आता आम्ही ट्रेकिंग सुरुवात केलेली आहे.
पीटो.
हो, युट्यूबर आहे आम्ही. सबस्क्राईब करा भाऊ ना.
ओके.
हाय, रेंज आहे तुम्हाला. स्वागत आहे तुमचं नेक्स्ट स्टेशन सह्याद्री. ह्याला म्हणायची ट्रेकिंग चालू पावसात धिंगाणा. जेवढं काय दिसतंय तेवढं बघून घ्या भावांनो. आणि घरातनं बाहेर या बाबा, फिरा घरातनं बाहेर, घरात बसतो रे बघा, असं नाही बघायला. नमस्कार मंडळी, आज आमचा तिसरा दिवस आणि ही मागे जी दिसते इथं आम्ही रूम केली होती. आणि आमचं आता सकाळ सकाळी आम्ही ट्रेकिंग करणार आहे. आता घरी चालू देवकुंड वॉटरफॉलसाठी निघणार आहे आम्ही आता. कालच्या थोड्या काही कारणामुळे आमचं देवकुंड वॉटरफॉल थोडंसं कॅन्सल झालं, कारण की आम्हाला पोहोचायला उशीर झाला. म्हणून आता सध्या निघालो सकाळ सकाळ आम्ही देवकुंड वॉटरफॉल या लागते. ट्रेकिंग आम्ही इथं चालू करणार आहे देवकुंड वॉटरफॉलपासून. जे नियम आहेत काय काय पॉज करून वाचू शकताय. मी तर वाचून झालेत आम्ही आणि या नियमांची काळजी घेतोय आम्ही सध्या. आणि आता तिकीटं काढायला चालू आहे. पर पर्सन ट्रेकिंगसाठी 200 रुपये तिकीट आहे आणि पार्किंग गाडीचं 100 रुपये. मग इथून ट्रेक चालू होईल आमचा. आणि वर डॅम आहे कुठला तर त्या डॅमपासून जायला आहे बहुतेक.
हँगिंग ब्रिज लागणार आहे तिथनं जाताना. हँगिंग ब्रिज क्रॉस केलं का 20 मिनिटानंतर तो ग्रीन कलरचा ब्रिज येतो. ठीक आहे, ग्रीन कलरचा ब्रिज आहे, तो पण मेटलचाच आहे. तो क्रॉस केल्यानंतर अर्ध्या तासाने देवकुंड येणार आहे. देवकुंडवरती गेल्यावरती एक लिमिटपर्यंत आपण पाण्यात लोकांना उतरून देतो. ठीक आहे, गाईड लोक इथं असतात, ते तुम्हाला सांगतील तेवढंच पाण्यात उतरा, त्याच्या पुढे जाऊ नका. मध्ये एक रोप लावलं, रोप क्रॉस करू नका. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही रिटर्न येणार तेव्हा सगळ्यात पहिला ग्रीन कलरचा ब्रिज लागणार आहे. ठीक आहे, तो क्रॉस केल्याच्या 15 ते 20 मिनिटांनंतर डायव्हर्जन येतो. एक रस्ता सरळ जातो, एक राईटला जातो. तर तुम्हाला राईट घ्यायचा. ही गोष्ट का सांगतोय, इन केस जर गाईड तिथे नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही नाही तर त्या पार्किंगला जाणार आहात. तुम्हाला परत ह्या पार्किंगला यायचं तर तुम्हाला तो राईट घ्यायचा आहे. ठीक आहे, राईट घेतल्यानंतर 2 मिनिटानंतर आपला हँगिंग ब्रिज येतो. हँगिंग ब्रिज एकदा आला का समजायचं की तुम्ही ह्या पार्किंगला पोहोचणार आहात. ठीक आहे, आणि आतमध्ये जाताना आता तुम्ही धरणाच्या बाजूने पूर्ण ट्रेक आहे, तर पाण्यात उतरू नका, पाण्यात उतरायला अलाउड नाही आहे.
ऊत वगैरे नीट आपलीच काळजी स्वतः आपणच घ्या.
ठीक आहे, आणि कचरा कुठे करू नका. गाईड लोक असतील त्यांचे इन्स्ट्रक्शन फॉलो करा. जिथे तुम्हाला गरज आहे तिथे गाईड लोक आतमध्ये अवेलेबल आहेत. फक्त तुमचा एंट्री नंबर लक्षात ठेवायचा.
P2.
P2.
Okay, धन्यवाद.
कुठं चुकले तर हाच नंबर सांगा फक्त.
ओके ओके, चालतं.
तुम्हाला लगेच रस्ता एका मिनिटात सांगेल.
ओके ओके, चालतं. तिथल्या गार्डन सांगितले तसे नियम आम्ही फॉलो केलेत. आता आम्ही ट्रेकिंग सुरुवात केलेली आहे.
पीटो.
P2 आमचा नंबर आहे. एक्साइटेड आहे का नाही रे?
Excited, full excited.
मग शिळ्यान तोंड घाला काय? How is the जोश? हो, मी हाय the जोश.
हाय the जोश.
हाय सर म्हणा रे भले काय बैला.
ही म्हणून कुठे नेत नाही?
नाही कुठं नाही लायकीची. आता ट्रेक
लायकीची नाही. पोरवासांना काहीच कळत नाही.
थोडा आता आम्हाला गाईड भेटेल. आम्ही गाईडचे रूल फॉलो करून वर निघालोय.
आता सुरू झालाय ट्रेक. बडबड कमी करायचं आणि उरकायचा तर 1.5 तासात जाईल असं त्यांनी सांगितलं आम्हाला.
ए, इथं बी.
ए, इकडे इकडं होय आई. अरे, ज्याला वरनं जायला त्याने वरनं या, खालने या, खालने या.
कुठे आता भिजली का परत पाय घसरत नाही.
लाकडी ब्रिज आहे हा, लाकडी ब्रिज.
हिरवा.
पोरं पाण्याने आली ती. आम्ही लाकडी ब्रिजवर ना आलो.
Hanging bridge.
Hanging garden.
हा,
आपण कुठे हिंडली माणसं?
माळाला.
आम्ही माळाला हिंडली माणसं. आम्हाला रस्ते हुकत नाही ते.
इथं झाडं नसते, तिथं झाडं तर आहे मला.
आणि हुकलीवर बघू पुन्हा पुढं.
पुन्हा मॅप टाकू.
इथं रेंज नाही, नुसतं ढगाळ.
मग इकडे मी जायची, इकडे मी जायची, राहिलेली ह्याच्या मागे जायची.
बच्चे कुचे मेरे. नाहीतर असं करतो इकडे बघ.
इथं आपल्या राहायला सोय केली आहे.
उधर आ दे, इधर आ दे, बच्चे कुचे मेरे पीछे.
रिसॉर्ट, रिसॉर्ट.
रिसॉर्ट.
हा, रिसॉर्ट्स. ए, रिसॉर्ट्स, रिसॉर्ट्स आहे बघ.
ए रिसॉर्ट बापू.
रिसॉर्ट.
संध्याकाळची मुक्कामाची सोय इथं केली आहे.
जास्त पाण्याचा प्रवाह आला तर ही दोरीला धरून जाऊ शकताय तुम्ही. म्हणजे तळ उभा केलेला आहे, धरण आहे बहुतेक पुढं. ये बाबू, बघा कसलं वातावरण एकदम. इथनं जर बोट बीट घेऊन गेलं. ए, भलतंच मोठा आकार आणायचं ब्रिज आहे इथं बघा इथं. हो, कसा आहे ब्रिज धमाल पिक्चर मध्ये उभी आत्ता नाही. अरे पोरा, उभी आत्ता ना. पळा.
हा.
चल. गाल घे मोर काय माझी, मला बोलू दे की.
हो, डेवकुंड गावला चला.
पप्पू.
जायला खडका दिसतोय तुम्हाला खाली.
ती डेवकुंड आहे.
त्यांना काय देखलं
हे वाटायला हे ही जाय खाली काहीतरी अडकायचं, अटकळून पडायचं.
खाली कॅमेरा कसा येईल?
युट्यूबर आहे का भाऊ?
हो, युट्यूबर आहे आम्ही. सबस्क्राईब करा भाऊ ना.
ओके, लगेच सबस्क्राईब करतो.
हाय, रेंज आहे तुम्हाला? रेंज आहे.
फुल आहे.
ए मग ओके, नाटक आपलं नाव
डीजे.
मोहर.
हुडकाले ना, Prafull Jagtap टाका युट्यूबला.
सरप्राईज.
तेव्हा असं दिसतंय
सरप्राईज.
ब्लॉग मध्ये घ्या ना.
आपल्याला. सबस्क्रायबर नेऊन तयार केलेत आपण इथं. कुठला हो बाबा?
चालता चालता लातूरची.
तीच बघणार आहे.
लातूर लातूर
हॉटेल बाबागिरी पाचवी शाखा.
लातूर, हे लातूर आहे पिल्लू. हा हा, एक नंबर, एक नंबर भावा, एक नंबरच असते बघ. ओके, धन्यवाद भावा.
लगेच.
हा बरे, एक नंबरच भावा, ओकेच. हा बरे, तुम्हाला ब्लॉग मध्ये घेतलेलं आहे आपलं देवकुंड वॉटरफॉल. तिसरा पार्ट ना रे? तिसऱ्या पार्ट तुम्ही असाल. काय बोलताय? नाही काय? काय दगड आहे भितर, केवढं मोठा दगड आहे. हा, पण दगडावरचं पाणी जिथे पडाले खाली येतच नाही तो. अरे आकाशातच राहते ती वाढल्यावर. त्या पाण्याचं धुक्यात रूपांतर होतंय. गामेजून गेलेत पोरं, गामागुम झाली. शौकीनांचा मेळा भरला जीव हा?
इथे वॉटरफॉल आहे.
कुठं काय वॉटर आलंय खाली त्याला?
जीव जीव सह भिडला.
डावा डोळा लावू लागला.
मोबाईल पडला तर झाडे.
ए धरे बाई.
गप गे. आईचा गो. ए, आईला.
पडले येडा भोका.
अरे काय मागे? ए! अरे मग पलटल पलटल. भरपूर वेळानंतर ओळखीचं झाड आम्हाला गावले. ही जांभळाचं झाड आहे, बरोबर का रे? जांभळाचंच आहे.
जांभळे नाही.
जांभळाचंच आहे, पण त्याला काही जांभळं राहिलेली नाही ती. हे बघा, आता सध्या आम्ही त्यांची आम्ही ठिकाण आहे देवकुंड वॉटरफॉल. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. हो, ती आहे. एवढं झूम करावं लागाले. अजून भरपूर ट्रेकिंग आणि पोरं गेलेत पुढं. ए थांबा की रे. पाऊस आला रे, पळा पळा पळा. मुसळधार पाऊस सुरू झालाय, रगील पाऊस सुरू झाला एकदम. हे बघा धबधब आपलं, ही वाट असेल, त्याच्या कडेने वाट असेल. हो, कसं आहे पाणी? ए चला, ही धबधब्याची वाट आहे, कडं इकडं वाट आहे बघा. सह्याद्री, स्वागत आहे तुमचं नेक्स्ट स्टेशन सह्याद्री. ह्याला म्हणायची ट्रेकिंग चालू पावसात धिंगाणा. आता झाडी थोडा कमी लागायला बरं माहिती आहे ना, जागा काय रगील नाद खोळा पाऊस. आता दुसरा हिरवा कलरचा ब्रिज लागलेला आहे. आणि हे बघा, पोरं चाललेत वर. बाब्या, फोन घेऊन जा. हा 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 हा.
बघा, ही येतंय ते पाणी बहुतेक इकडचं पाणी देवकुंडचं आहे का इकडचं पाणी देवकुंडचं आहे हे माहीत नाही, पण हे तर पाणी एकदम स्वच्छ आहे बघा, निर्मळ. आता खड्डे चालायला सुरू झालेलं आहे, एकदम खड्डा ट्रेक. हा बाबू, आता जिरणार आहे बघा. जिरली जिरली, कोणाची जिरली? आमची जिरली. कसं आहे the dark forest, जंगल, काळोख जंगल. आता थोडा ब्राईटनेस आला बघा. हो, गुरावणी पाऊस, धबधबा आलाय, आवाज पाण्याचा बी आलाय आणि वरडालेला बी आवाज आलाय. चला, हालत खराब हा का. तर अखंड अथक परिश्रमाने ट्रेकिंग इथे संपन्न झालेलं आहे इथं. आणि धबधबा, बाय गो, काय दिसतंय रे धबधबा, आमच्या डोळ्याला बी दिसतंय. आ हे बघा, आई शपथ, नजारा बघा नजारा. ह्याला म्हणायचं डेवकुंड. चला रे. तर बघा कसं आहे, तिथनं वाहत तिथं नुसतं पाणी रे पाणी. तर बघू शकता तुम्ही धबधबा, एकदम भिजून गार झालोय आम्ही. कॅमेरामॅन तिथेच बसणार का येणार आहे? यायला तिथे बसत आहे.
येणार आहे, येणार आहे.
दिसतंय बरोबर. ए बाबा बाबा, जागी लवकर. काय सुद्धा दिसत नाही बघा. तर मंडळी, डेवकुंड वॉटरफॉल कसे आम्ही आलोय. कॅमेरा काय चालायला बंद झालेत, कॅमेऱ्यावर धुका आले. तुम्ही वॉटरफॉल बघू शकता, आम्ही तर बघितलंय मन भरून, बेकार एकदम. आणि सेफ्टी लाईन इथपर्यंतच आहे, पाणी भरपूर आहे, त्यामुळं वर काय जातात नाही. वर आहे बघा मंदिर आहे, असं दिसायला लागले बहुतेक. हा गेले, त्यामुळे मी काही करू शकत नाही. जेवढं काय दिसतंय तेवढं बघून घ्या भावांनो. आणि घरातनं बाहेर या बाबा, फिरा घरातनं बाहेर या. घरात बसतो रे बघा, असं नाही बघायला. अरे या इकडे, फोटो यायला लांब निघत नाही, पुढे या.